सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत पक्षाची काय भूमिका असणार या प्रश्नावर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सडेतोड भाष्य केलं. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि नगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष चांगली कामगिरी करेल. पक्षाचे नेते शरद पवार आणि जिल्ह्याचे नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत पक्षानं जोरदार कामगिरी केली असून निवडणुका जाहीर झाल्यानंतर आमची रणनीती काय आहे ते दाखवून देऊ, असं खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी शिवशाही न्यूजशी बोलताना सांगितलं.
अ, सोलापूर जिल्हा हा अ, राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार साहेबांचा बालेकिल्ला होता एकेकाळी. गेल्या काही वर्षामध्ये थोडंसं पक्ष कमकुवत झालेला दिसतोय. येत्या पंचायत अ, स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगर परिषद, नगरपालिकांच्या, महानगरपालिकांच्या निवडणुका आहे. गतवैभव प्राप्त करण्यासाठी काय रणनीती आखली आहे?
मध्यंतरीच्या काळात अनेक पडझड झाली, परंतु लोकसभा इलेक्शनपासून आपण बघताय आदरणीय पवार साहेबांना, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना मानणारा जो जिल्ह्यातला वर्ग आहे त्यांनी महाविकास आघाडीला कसं भरभरून दिलं या सोलापूर जिल्ह्याला हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि ते अजून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मग झेड पी असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, त्यात अजून भक्कम कसं करता येईल, खालच्या कार्यकर्त्यांना कसं सक्षम करता येईल, ह्याचं काम आता नानांच्या नेतृत्वाखाली पक्ष जिल्ह्यामध्ये करेल. रणनीती ही अशी कधी टी व्ही चॅनलवर सांगितली जात नाही, ती इलेक्शन लागलं की ती दाखवायची असते, ती आम्ही त्यावेळेस दाखवू. आता काय सांगून करू मी त्याच्यावर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.